श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. माझ्या सगळ्या गोडताईंना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तर माहीत आहे, kojagiri purnima सगळीकडं म्हणजे खूप छान अशा पद्धतीने साजरी केली जाते. या दिवशी मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढलं जातं, उंबरठा पूजन केलं जातं. यानंतर तुळशीची देवांची पूजा केली जाते. या दिवशी बरेच लोक गरजू लोकांना दान करत असतात. जे घर स्वच्छ असते त्या घरामध्ये लक्ष्मी नांदत असते, लक्ष्मी मातेची कृपा दृष्टी त्या घरावर असते. पण जे घर अस्वच्छ असेल तिथे अलक्ष अवलक्ष्मी वास करत असते. त्या घरामध्ये सतत संकटे, दुःख, गरिबी, अडचणी काही ना काहीतरी येतच असतं. त्यामुळं आपल्याला जे काही करायचं आहे ना ते मनापासून करायचं, जगाला दाखवायला दाखवायला अजिबात करायचं नाही आहे. या दिवशी घरामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे ना ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. कारण कळत न कळत आपल्याकडून या चुका होत असतात. आणि हे बघ, एक दिव म्हणजे तुम्हाला जर कोजागिरी पौर्णिमेचं व्रत करायला नाही ना जमलं तर म्हणजे काही कारणाने नका करू, किंवा स्वस्तिक काढायला नाही जमलं, दिवा लावायला नाही जमला तरी चालेल, पण या चुका सगळ्या टाळा. कारण आपण या चुका करत असतो त्यामुळे तर बऱ्याच वेळेला लक्ष्मीची अवकृपा आपल्यावर होत असते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी घरामध्ये भांडण वाद होणार नाही याची सगळ्यात पहिल्यांदा काळजी घ्यायची. यानंतर आपल्याकडून कोणाची फसवणूक होणार नाही, कोणाला वाईट वाटेल असं अजिबात बोलू नका, कोणाचा अपमान करू नका, चोरीसुद्धा करू नका. तुम्ही पूजा नाही केली ना तरी चालेल, पण हे सगळं अजिबात करायचं नाही. लोकांसोबत प्रामाणिकच राहायचंय. काय होतं, एका बाजूला आपण खूप मोठी पूजा करत असतो, दिवे लावत असतो, सेवा करतो, ग्रंथ वाचतो, नंतर स्वस्तिक काढतो, सगळं जसं सांगितलंय ना अगदी तसं करत असतो कोजागिरी पौर्णिमेचं व्रत. आणि दुसरीकडे कोणाला तरी फसवतोय, कोणाला तरी त्रास देतोय, कोणाचा तरी अपमान करतोय, कोणाबद्दल तरी वाईट बोलतोय, तर त्याचा काहीसुद्धा उपयोग होणार नाही. त्या पूजेचं तुम्हाला फळ मिळणार नाही. भले तुम्ही निरंकार उपवास करा आणि दिवसभर लक्ष्मी मातेचा जप करा, पण ह्या सगळ्या जर गोष्टी यातील एक जरी गोष्ट आपल्याकडून झाली ना तरीसुद्धा आपल्याला पूजेचं फळ मिळत नाही. मग बऱ्याच वेळेला आपण म्हणतो बघा, बापरे आम्ही एवढ्या पूजा करतोय, एवढे व्रतवैकल्य करतोय, तरी आम्हाला आमच्या मनासारखं फळ का मिळत नाही? का तर आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणून शक्यतो ना या सगळ्या गोष्टी टाळा. स्वच्छतेची काळजी या दिवशी घेतली पाहिजे. या दिवशी कोणालाही पैसे द्यायचे नाहीत किंवा कोणाकडनं घ्यायचे नाहीत, कारण ती आपली लक्ष्मी आहे, आपण दुसऱ्याला द्यायची नाही. पण जर एखाद्याला खूपच इमर्जन्सी असेल, तुम्हाला समजते की याला खूप इमर्जन्सी आहे, तर नक्की द्या, कारण लक्ष्मी माता आपली परीक्षाही बघायला येते. त्या दिवशी तर तुम्हाला माहिती आहे कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी माता भगवान विष्णूंसोबत पृथ्वीवर भ्रमण करत असते. मग ती कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपलं परीक्षा घ्यायला येऊ शकते. या दिवशी जर कोणी सुवासीन तुमच्या घरी आली तर तिला रिकाम्या हाताने पाठवू नका.
सुवासीन असू द्या किंवा कोणतीही स्त्री असू द्या, ती जर तुमच्या घरी आली तर तिला हळदी कुंकू द्या, हातावर साखर द्या. पण ती कारण लक्ष्मी माताच कदाचित तुमची परीक्षा घ्यायला आली असेल. या दिवशी जर तुम्हाला कोणी वेडेवाकडे बोलत असेल किंवा काहीही बोलत असेल तरी तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्या. अजिबात त्यांना उलट उत्तर करायचं नाही आहे. कारण या वेळेला असं बऱ्याच वेळेला होतं, आपण व्रतवैकल्य करत असतो आणि आपल्याला कोणतरी अपमानित करतं, काहीतरी बोलतं, आपल्याला त्रास देतो आणि आपण उलट बोलतो. त्यामुळं या दिवशी या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची. या दिवशी नॉनव्हेज अजिबात खायचं नाही, तुळशीची पानेसुद्धा तोडायची नसतात. दूध, दही, तेल, पीठ, मीठ या आपल्या घरातील वस्तू दुसऱ्यांना कोणाला द्यायच्या नाहीत. कारण आपल्या शेजारी असू द्या किंवा कोणी असू द्या, अचानक मागायला येतात आणि आपण देऊन टाकतो, पण हे द्यायचं नाही. मीठ तर कोणाला द्यायचंच नाही, कारण मीठ हे लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे. लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झाली आहे, अगदी तशीच मिठाची उत्पत्ती ही समुद्रातूनच झाली आहे. त्यामुळे मीठसुद्धा अजिबात कोणाला द्यायचं नाही, कारण लक्ष्मी मातेसारखंच मिठालासुद्धा महत्त्व आहे. झाडूला, आपल्या घरातील झाडूला आपण लक्ष्मी मानत असतो, त्यामुळं आपला झाडूसुद्धा या दिवशी कोणाला द्यायचं नाही, कारण कोणी ना कोणीतरी मागायला येतं आणि आपण भावनेच्या भरात देऊन टाकतो. पण या दिवशी सरळ सांगायचं, झाडू दिला जात नाही. जर कोणी तुमच्याकडे मीठ मागायला आलं, आलं तर त्याला विकत आणून द्या, पण अजिबात घरातलं देऊ नका. काय होतं, आपल्याकडून या कळत न कळत चुका होत असतात, त्यामुळे वर्षभर आपल्या घरात त्रास, अडचणी, दुःख, संकट, गरिबी येत असते. या सगळ्या चुका टाळायच्या आहेत. जेवढ्या होता होईल ना तेवढं प्रामाणिक राहायचं आहे. लक्ष्मी मातेची आराधना करायची आहे. आपल्या सेवेचा आपल्याला नक्की फे फळ मिळेल. या दिवशी घरातील किंवा आपल्या घराच्या बाहेरील कोणतीही महिला असू दे, तिचा अपमान करायचा नाही, कारण कोणतीही स्त्री ही लक्ष्मी माते समानच असते. त्यामुळं आपण चुकायचं नाही, भले आपल्याला कोणीही कितीही काहीही बोलू दे, आपण चुकायचं नाही. कारण आपण एकच लक्षात ठेवायचं, आज लक्ष्मी माता माझ्या घरी येणार आहे आणि ती कोणत्या ना कोणत्या रूपात येणार आहे आणि ती माझी परीक्षा बघणार आहे आणि मी त्या परीक्षेला पास होणार आहे. एवढंच फक्त आपल्या मनात ठेवायचं आणि जेवढं होता होईल तेवढं लक्ष्मी मातेची सेवा करायची. आणि हे फक्त आजच्या कोजागिरी पौर्णिमेला नाही, इथून पुढे प्रत्येक दिवशी केलं तरी चालेल, कारण लक्ष्मी माता फक्त आपल्याला एका दिवसासाठी नको आहे, आपल्या घरी वर्षभर टिकून राहावी एवढीच आपली अपेक्षा असते. त्यामुळे जेवढं होता होईल ना तेवढं तुम्ही या सगळ्या गोष्टी टाळा आणि लक्ष्मी मातेला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी घेऊन या. हा व्हिडिओ इथंच थांबवते.